नमस्कार, आज आपण तांदळाच्या खिरीची रेसिपी पाहणार आहोत. सोबतच तांदळाच्या खिरीचं प्रीमिक्स कसं बनवायचं हे देखील पाहणार आहोत. अगदी एक वर्षभर टिकणारं तांदळाच्या खिरीचं प्रीमिक्स बनवता येतं, त्याचीच रेसिपी आज आपण पाहूयात. तांदळाची खीर किंवा प्रीमिक्स बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही तांदूळ तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही घेऊ शकता. तांदूळ 5 ते 6 वेळा स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. कढई तापवायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये हे तांदूळ टाकायचे. तांदळातलं सगळंच पाणी काढून घ्यायचं आहे. तांदळामध्ये पाणी असेल तर तांदूळ चिकट बनतात. सतत हलवत आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. खिरीसाठी तांदूळ भाजताना शक्यतो नॉनस्टिकची कढई वापरायची. जर ॲल्युमिनियमची कढई असेल तर तांदूळ खाली हमखास चिकटतात आणि जर स्टीलची कढई असेल तर थोड्याफार प्रमाणात तरी चिकटतात. पण जर नॉनस्टिकची कढई असेल तर अजिबात न चिकटताही तुम्ही हाय फ्लेमवर तांदूळ छान भाजू शकता. एकदम मोकळे सुटसुटीत असे तांदूळ भाजले जातात. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले तांदूळ भाजून होत आलेले आहेत. तांदळांचा रंग छान बदललेला आहे. तांदूळ छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. मस्त फुगलेले देखील आहेत. आता आपले तांदूळ खिरीसाठी पूर्णपणे भाजून झालेले आहेत. हे तांदूळ आपल्याला कढईतून दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आपण जर कढईमध्ये तसेच ठेवले तर ते कढईला खाली लागतात किंवा जळतात. तांदूळ थंड होईपर्यंत वाटेपर्यंत आपण कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहोत. इथे मी अर्धा लिटर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता तांदूळ थंड झालेले आहे. तुम्ही पाहू शकता मस्त एक एक दाणा फुललेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. खीर जर जास्त दाणेदार हवी असेल तर थोडंसं जाड ठेवायचं, नाही तर मग बारीक करायचं. खिरीमध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकू शकतो. काजू, बदाम, मनुके, चारोळे. पण माझ्याकडे चारोळे नाही आहे, त्यामुळे मी त्या काजू, बदाम आणि मनुके टाकत आहे. बदामाचे बारीक बारीक पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत. काजू देखील बारीक कापलेले आहेत. आता मी इथे 1 चमचा तूप टाकले कढईमध्ये. हे तूप आपण कढईमध्ये व्यवस्थित पसरवून घेणार आहोत, त्यामुळे खीर खाली लागत नाही. ड्रायफ्रूट्स हलकेच परतवून घ्यायचे आहे. काळजीपूर्वक अगदी हलकेच हे ड्रायफ्रूट्स परतवून घ्यायचे आहेत आणि लगेचच त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तांदूळ थंड होईन वाटेपर्यंत मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तेच पाणी मी इथे वापरत आहे. मी इथे अर्धा कप तांदूळ घेतलेले आहेत आणि ते पूर्णपणे वापरणार आहे, त्यासाठी मी इथे अर्धाच लिटर पाणी टाकलेलं आहे. जर चमच्याचं माप हवं असेल तर 1/8 स्पून म्हणजेच पाव चमच्याचा देखील अर्धा चमचा आपण इथे मीठ टाकणार आहोत, म्हणजेच पाव चमच्याचा अर्धा भाग इतकं मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल की तांदूळ छान वाटले गेलेले आहेत. मस्त खुसखुशीत होतात हे तांदूळ आणि लगेचच शिजतात, त्यामुळे अशा प्रकारे केलेली खीर खूप सोपी जाते बनवायला. तर आपल्याला इथे हे तांदळाचं पीठ जे काही आपण वाटून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसर वाटलेलं आहे, ते थोडं थोडं अगदी थोडं थोडं आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून गोळे होणार नाही. अशा प्रकारे गरम पाण्यामध्ये जर थोडं थोडं पीठ टाकलं आणि चमच्याने हलवलं तर गोळ्या खूप कमी होतात किंवा मग होतच नाहीत.
आपण तांदूळ इथे छान भाजून घेतलेले आहे, त्यामुळे पाण्यामध्ये तांदूळ मिक्स करेपर्यंत आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स होईपर्यंत खीर छान शिजली जाते. वाटणामध्ये जाडसर राहिलेले दाणे शिजायचे राहतात, त्यासाठी आपण एक वाफ घेणार आहोत. 2 मिनिटाची वाफ खूप होते. तर तुम्ही पाहू शकता इथे खीर छान घट्ट झालेली आहे, पाण्यामध्ये शिजवलेली आहे आपण आता ही. अजूनही थोडेसे जाडसर दाणे शिजायचे बाकी आहेत. आता आपण यामध्ये अर्धा लिटर दूध टाकणार आहोत. हे दूध थंड किंवा गरम आपण कोणतंही घेऊ शकतो. आता हे दूध देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं की आपण त्यामध्ये साखर टाकणार आहोत. तांदळाच्या समप्रमाणात म्हणजेच अर्धा कप तांदळाला अर्धा कप साखर घेतलेली आहे. यामध्ये छान साखर गोड होते. तुम्हाला जर जास्त गोड हवी असेल तर तुम्ही 4 ते 5 चमचे एक्स्ट्रा टाकू शकता. पाणी जर जास्त वापरलेलं असेल किंवा दूध जास्त वापरलेलं असेल तर तुम्हाला साखर थोडीशी वाढवावी लागेल. साखरेमध्ये वाटून ठेवलेली वेलची जायफळ इथे टाकलेलं आहे मी. अशा प्रकारे म्हणजेच तांदूळ भाजून केलेली खीर ही झटपट शिजली जाते, अजिबात वेळ लागत नाही. त्यामुळे आता आपली ही खीर शिजलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे किंवा घट्ट पातळ आपल्याला जशी हवी तशी आपण ठेवू शकतो. आपली खीर छान अशी तयार झालेली आहे. आता मस्त डिशमध्ये मी सर्व करत आहे. सणांना नैवेद्यामध्ये किंवा मग अक्षय तृतीया असेल किंवा पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी तांदळाची खीर ही हमखास बनवलीच जाते. तर त्याची ही सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. ती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.